Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
चिखली विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांवर झालेल्या अन्यायाकडे लोकप्रतिनिधींनी पाठ फिरवल्याची ओरड सुरू आहे. तब्बल एक कोटी चोपन्न लाखांच्या कापूस विक्री फसवणुकीच्या या प्रकरणात कापूस विकणारे एकावन्न शेतकरी भरडले जात आहेत. या संदर्भात बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षकांना तक्रार देण्यात आली आहे. बाबासाहेब धाबेकर कापूस पणन महासंघ कर्मचारी सुतगिरणी मर्यादित अकोला कारंजा लाड यांच्याकडे उद्योजकांचे एक कोटी चोपन्न लाख रुपये थकीत आहेत, ते वसूल करून देऊन दोषींवर कारवाईची मागणी होतीये. तत्पूर्वी एका निवेदनाद्वारे नागपूर वस्त्रोद्योगाच्या प्रादेशिक आयुक्तांना ही मागणी करण्यात आली आहे. ही तक्रार महाराजा अग्रसेन कृषी उत्पन्न बाजार समिती चिखलीचे अध्यक्ष अशोक बाबूलाल अग्रवाल यांनी केली आहे. आताही बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. बाबासाहेब धाबेकर कापूस पणन महासंघ कर्मचारी सुतगिरणी मर्यादित अकोला कारंजा लाड यांच्याकडे उद्योजकांचे पर्याय आणि शेतकऱ्यांचे एक कोटी चोपन्न लाख रुपये थकीत असल्यानं शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडलेले आहेत. चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी हे कटकारस्थान रचले आणि खोटे कागदपत्र तयार करून चार ट्रक माल भरून नेण्याची गद्दारी केली आहे. अर्धे ट्रक रिकामे ठेवून त्यात उपयोगी न पडणारा कचरा माल भरला. ही बाब दुसऱ्या दिवशी माहीत पडूनही याबाबत खुलासा केला नाही. त्यामुळे सुतगिरणीला थकीत पेमेंट एक कोटी चोपन्न लाख रुपये देण्याचे आदेशित करावे, शिवाय शासनानं कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. त्यांच्या विरोधात तक्रार अध्यक्ष सुनीलभाऊ धाबेकर, सहकारी सुतगिरणी कारंजा लाड ह मु अकोला, उपाध्यक्ष गणेशभाऊ माने, सहकारी सुतगिरणी कारंजा लाड हल्ली मुक्काम खामगाव, व्यवस्थापक गणेश सुरंगळीकर, सहकारी सुतगिरणी कारंजा लाड हल्ली मुक्काम चिखली, सुपरवायझर रवींद्र धोंडे, सहकारी सुतगिरणी कारंजा लाड स्टॅम्प वाइंडर कारंजा लाड, नोटरी अधिकारी ॲडव्होकेट कारंजा लाड, जिल्हा वाशिम. City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.